marathi माणूस आणि नाटक याचं एक अजब असं मेतकूट आहे. त्यात तो माणूस कोकणातला मालवणकडचा असेल तर दुधात साखर. कारण कित्येक शतकांपासून इथे होत असलेली दशावतारी नाटके, शिमग्यातले खेळ, सोंगे, भारुडे इत्यादी त्याने जपलेली आत्तापर्यंतची मनोरंजनाची सांस्कृतिक मूल्ये आहेत. या रंगभूमीवर आतापर्यंत शुद्ध marathi भाषेतून येत असलेली marathi नाटके रसिक प्रेक्षक चोखंदळपणे पाहत होते. पण कोकणात जन्मलेल्या एका marathi मालवणी भाषिक माणसाने मालवणी भाषेतून Vastraharan हे नवकोरं नाटक रंगभूमीवर आणून रंगमंच आणि रसिकांसाठी मनोरंजनाचे आगळे वेगळे नवे दालन उघडे केले होते. कैलासवासी Machindra Kambli यांनी धमाल विनोदी मालवणी नाटक Vastraharan रंगमंचावर आणून इतिहास घडवला. प्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक श्री मोहन तोंडवळकर यांनी 1973 साली नाटकासाठी त्यांना रोल देऊ केला होता. इथेच त्यांच्या पुढील यशस्वी कारकिर्दीची मुहूर्तमेढ रोवली गेली. इथून त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. त्यांना काही कारणाने नंतर बाहेर पडून 16 फेब्रुवारी 1980 साली भद्रकाली ही स्वतःची नाट्यसंस्था स्थापन करावी लागली. कैलासवासी Machindra Kambli यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेवंडी या गावी 1952मध्ये झाला. अगदी लहानपणीच त्यांचं पितृछत्र हरपलं. आईने त्यांना वाढवलं. नाट्यकलेविषयी त्यांना लहानपणापासून आपुलकी होती. त्यांनी फक्त 15 रुपये बॅकस्टेज वर्करचं काम केलं होतं. पडदे ओढणे, कपडे पटाला इस्त्री करून ठेवणे इत्यादी कामं ते करायचे. पुढे भद्रकालीची स्थापना झाल्यावर त्यांनी पांडगो इलो रे बाई इलो, एवा कोकण आपलाच असा, माझा पती छत्रपती, वय वर्ष 55 अशी धमाल विनोदी नाटके देण्याचा सपाटाच लावला. इथे संजीवनी जाधव अभिनेत्रीबरोबर त्यांची चांगली जोडी जमली होती. काही marathi चित्रपटातूनही त्यांनी कामं केली. काही काळ नाट्य परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी यशस्वीपणे काम पार पाडलं. काँग्रेस पक्षाकडून लोकसभेसाठी त्यांनी निवडणूक लढवली, पण ते पराभूत झाले होते. लेखक, निर्माता, दिग्दर्शक व नट असलेलं हे चतुरंगी व्यक्तिमत्व 30 सप्टेंबर 2060 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने रंगभूमीला पोरकं करून गेलं. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र श्री Prasad Kambali हे भद्रकालीची धुरा समर्थपणे सांभाळत आहेत. अशा या मालवणी भाषेतील नाटकांना रंगभूमीवर मानाचं स्थान मिळवून देणाऱ्या बहुगुणी कलाकाराची काही बेमिसाल नाटकं म्हणजे धुमशान, Vastraharan, केला तुकानी झाला माका, फादर माझा गॉडफादर, Pati Majhe Chhatrapati, महावस्त्रहरण. भद्रकाली प्रोडक्शनची सुरुवात करण्यासाठी Machindra Kambli यांना पत्नीचे दागिने गहाण टाकावे लागले होते. Machindra Kambli यांनी 1982ला भद्रकाली प्रोडक्शनची स्थापना केली. हातात अजिबात पैसे नसताना इतकं मोठं प्रोडक्शन हाऊस उभं करणं त्यांच्यासाठी सोपं नव्हतं, पण यात त्यांच्या पत्नीची साथ लाभली.
Bhadrakali production हे आज marathi नाट्यसृष्टीतील एक महत्त्वाचं प्रोडक्शन हाऊस मानलं जातं. भद्रकालीने आतापर्यंत 55 कलाकृती प्रेक्षकांच्या भेटीस आणल्या. भद्रकाली प्रोडक्शनला 27 जुलैला 36 वर्ष पूर्ण झाली. भद्रकाली प्रोडक्शनच्या सुरुवातीपासूनच्या प्रवासाविषयी Prasad Kambali सांगतात, Vastraharan या नाटकात बाबा मुख्य भूमिका साकारत होते. एवढेच नव्हे तर नाटकाचे मॅनेजर देखील तेच होते. पण या नाटकाचे 600 प्रयोग झाल्यानंतर या नाटकातून त्यांना अचानक काढण्यात आलं. आता काय करायचं त्यांना काही सुचतच नव्हतं. त्याच दरम्यान त्यांच्या एका चित्रपटाचं चित्रीकरण मालवणमध्ये सुरू होतं. त्यावेळी त्यांच्या चित्रपटात मोहन गोखले त्यांच्यासोबत काम करत होते. मोहन गोखले यांनी त्यांना नाटकाची निर्मिती करण्यासाठी प्रोडक्शन हाऊस काढण्याचं सुचवलं, पण त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांच्यासाठी हे शक्य नव्हतं. त्यानंतर काही दिवसात सतीश दुभाषी यांनी देखील बाबांना हीच गोष्ट सांगितली. बाबा सतीश दुभाषी यांना खूप मानायचे, त्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी हे पाऊल उचलायचं ठरवलं. मला आजही आठवतं, मी 8 वर्षाचा होतो. मे महिना सुरू होता. बाबांनी एका चिठ्ठीवर भद्रकाली आणि एका चिठ्ठीवर साईनाथ असं लिहिलं आणि त्यातील एक चिठ्ठी मला उचलायला लावली आणि मी भद्रकाली ही चिठ्ठी काढल्यावर भद्रकाली असं प्रोडक्शन हाऊसचं नाव ठरलं. भद्रकाली ही आमची कुलदेवता आहे, तर बाबांची साईंवर खूप भक्ती होती, त्यामुळे त्यांनी अशी दोन नावे ठरवली होती. प्रोडक्शन हाऊस काढायचं असं ठरलं तरी त्यासाठी पैसे तर नव्हते, पण माझी आई म्हणजे श्रीमती kavita Machindra Kambli त्यांच्या पाठीशी समर्थपणे उभी राहिली. तिने तिचे दागिने गहाण ठेवून बाबांना पैसे दिले. त्यामुळे 27 जुलैला चाकरमानी या आमच्या पहिल्या नाटकाचा प्रयोग झाला. दिवसेंदिवस भद्रकालीची एकाहून एक सरस नाटकं रसिकांच्या भेटीला आली. बाबांचं निधन झालं, त्यानंतर भद्रकालीची जबाबदारी माझ्यावर आली. मी या क्षेत्रात कधी येईन असा मी विचार देखील केला नव्हता. भैया हातपाय पसरी या नाटकाचे मी केवळ 100 प्रयोग करेल असं मी ठरवलं होतं. या क्षेत्रात मला रस नसल्याने इथे थांबायचे नाही असा मी निर्णय घेतला होता. पण बाबांनी लावलेल्या रोपट्याचा सांभाळ करण्याचं बहुधा विधिलिखित लिहिलं होतं आणि त्यामुळे त्यांचं स्वप्न आज मी पूर्ण करत आहे. Machindra Kambli यांना भावपूर्ण श्रद्धांजली.